shivsena Shinde गटाचे युवासेना मोहोळ तालुका प्रमुख abhay deshmukh यांच्या वाढदिवसानिमित्त प्राध्यापक shivaji savant सर यांनी उपस्थिती लावत abhay deshmukh यांना वाढदिवसानिमित्त सत्कार करून पेढा भरवून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन shivaji savant सर यांनी केले. या रक्तदान शिबिराला 121 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सामाजिक कार्यात हातभार लावलेल्या सर्व रक्तदात्यांचे युवासेना प्रमुख abhay deshmukh यांनी आभार मानले. यावेळी युवासेना प्रमुख abhay deshmukh, जय महाराष्ट्र मित्रमंडळ चाटे गल्ली, कळसेनगर, युवा ग्रुप मोहोळ तसेच shivsena shinde gat सोलापूर जिल्ह्यासह मोहोळ तालुक्यातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या लोकप्रिय आयुष्याचा दीप सदैव प्रकाशित राहावा, गोरगरीब उपेक्षित लोकांच्या अंधकारमय जीवनामध्ये प्रकाशाचा किरण निर्माण व्हावा, यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या abhay deshmukh यांच्या दीर्घायुष्यासाठी परमेश्वराकडे केलेली प्रार्थना म्हणजे खऱ्या अर्थानं आजचा हा वाढदिवस. आजच्या या वाढदिवसानिमित्त मोहोळ शहर shivsena, युवासेना, महिला आघाडी, कामगार सेना यांच्या वतीनं परत एकदा abhay deshmukh यांना दीर्घायुष्याच्या या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. आजच्या या वाढदिवसाचं खऱ्या अर्थानं औचित्य साधून एक बहुमूल्य असं दान जे रक्तदान या नावानं ओळखलं जातं, ते सातत्यानं abhay deshmukh यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक दृष्ट्या त्या ठिकाणी धरून रक्तदान केलं जातं. या रक्तदानासाठी सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख shivaji savant सर, त्याचबरोबर आमचे सहसंपर्क प्रमुख दादाराव पवार, त्याचबरोबर मोहोळ तालुका विधानसभा अध्यक्ष दादाराव पारवे, त्याचबरोबर मी स्वतः उपजिल्हा प्रमुख संतोष जाधव यांनी त्या ठिकाणी येऊन abhay deshmukh यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली आणि सामाजिक उपक्रमामध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवला.
सेनेचे युवा तालुका प्रमुख abhay deshmukh साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे या मोहोळ तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आपल्या नागनाथाच्या चरणी यात्रेनिमित्त त्यांचे विविध कार्यक्रम कायम आयोजलेले असतात आणि कायम त्यांनी या तालुक्यामध्ये वाढदिवस असेल किंवा यात्रा असेल असे अनेक लोकांच्या जनोपयोगी कार्यक्रम राबवत असतात. अशा abhay deshmukh यांना आमच्या सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्याची प्रार्थना करतो.